तर राज्यातल्या लाडक्या बहिणींसाठी लाडकी बहीण योजनेच्या सतराव्या आणि अठराव्या हप्त्यासंदर्भात एक मोठी खुशखबर, एक मोठी आनंदाची बातमी घेऊन मी तुमच्या समोर उपस्थित आहो. लाडक्या ताईंनो, नोव्हेंबरचा हप्ता तुमच्या खात्यावर कधी जमा होणार, जी आर कधी येणार, यासाठी कोण महिला पात्र असणार, त्याचसोबत आचारसंहितेचा लाडकी बहीण योजनेवर काही परिणाम होईल का आणि दोन हप्ते नोव्हेंबर आणि डिसेंबरचे दोन हप्ते एकत्रित येईल का, त्याचसोबत जानेवारीचा सुद्धा हप्ता एकत्रित येईल का, हे सुद्धा आपण आजच्या व्हिडिओमध्ये अगदी सविस्तरपणे पाहणार आहोत. त्यामुळे तुम्ही जर नवीन असाल तर नक्कीच आपले व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करा. असेच महत्त्वपूर्ण आणि माहितीपूर्ण व्हिडिओ अगदी थोड्या शब्दात आपल्या चॅनलवर तुम्हाला पाहायला मिळत असतात. लाडक्या ताईंनो, तुमचा जास्त वेळ न घेता डायरेक्ट व्हिडिओला सुरुवात करूया. व्हिडिओ अगदी थोडासा असणार आहे, महत्त्वपूर्ण आणि माहितीपूर्ण असणार आहे, त्यामुळे व्हिडिओला कुठेही स्किप न करता व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा. आजच्या घडीची आणि आताच्या घडीची काय जबरदस्त अपडेट आपल्याकडे उपलब्ध झालेली आहे ती आपण समोर व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. नमस्कार, मी Bhausaheb Ghode स्वागत करतो तुमचं लाडकी बहीण योजनेच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. लाडक्या ताईंनो, नोव्हेंबरचा महिना पूर्णपणे संपला तरी सुद्धा नोव्हेंबरच्या हप्त्यासंदर्भात जी आर प्रसिद्ध झालेला नाही. नोव्हेंबरच्या महिन्यातच जी आर येणं अपेक्षित होतं, त्याचसोबत नोव्हेंबरच्या महिन्यातच नोव्हेंबरचं वितरण होणं सुद्धा अपेक्षित होतं. कारण लाडक्या ताईंनो, बाकीच्या ज्या योजना आहेत त्या सर्व योजनांचे जी आर प्रसिद्ध झाले. श्रावण बाळ योजना, संजय गांधी निराधार योजना, पीएम किसान योजना, सर्व योजनांचे जी आर प्रसिद्ध झाले आणि लाभार्थ्यांच्या खात्यावर पैशाचं वितरण सुद्धा झालं असं अपेक्षित होतं. बऱ्याचशा प्रसार माध्यमांवर सुद्धा हीच बातमी येत होती की नोव्हेंबरच्या शेवटच्या आठवड्यात एक जी आर प्रसिद्ध करून तीस तारखेपर्यंत नोव्हेंबरच्या शेवटच्या आठवड्यात या हप्त्याचं वितरण होईल. पण लाडक्या ताईंनो, तसं काहीही घडलेलं नाही. डिसेंबरचा महिना उलटून पाच दिवस झालेले आहेत तरी सुद्धा नोव्हेंबरच्या हप्त्यासंदर्भात कसलीही माहिती समोर आली नाही. लाडक्या ताईंनो, काय सविस्तर माहिती आहे, आपल्याला विश्वसनीय सूत्रांकडून मिळालेली माहिती आहे. लाडक्या ताईंनो, आपण व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. लाडक्या ताईंनो, आपल्या चॅनलवरची माहिती एकदम जबरदस्त आणि महत्त्वपूर्ण असते. लाडक्या ताईंनो, व्हिडिओमध्ये आपण सविस्तर माहिती पाहणार आहोत, पण तुम्ही मग व्हिडिओला लाईक करायला विसरून जाता, चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करायला विसरून जाता. त्यामुळे लाडक्या ताईंनो, सर्वप्रथम व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर लाडक्या ताईंनो, पाहून घ्या, जी आर लवकरच येणार आणि लाडकी बहीण योजनेचं वितरण सुद्धा लवकरच होणार असल्याची माहिती समोर येत आहे. बऱ्याचशा प्रसार माध्यमांवर सुद्धा, युट्यूबवर आणि न्यूज पेपरवर सुद्धा हीच बातमी सध्या ट्रेंड करत आहे की लाडकी बहीण योजनेचा जो नोव्हेंबरचा हप्ता आहे लवकरच वितरित केला जाणार आहे. त्याच सोबत लाडक्या ताईंनो, तुमच्या खात्यावर डिसेंबरचा हप्ता सुद्धा येणार असल्याची माहिती समोर येत आहे. आणि त्यानंतर लाडक्या ताईंनो, तुमच्या खात्यावर नोव्हेंबर, डिसेंबर आणि जानेवारी सुद्धा पैसे एकत्र येण्याची शक्यता वर्तवल्या जात आहे. कारण समोर निवडणुका आहे आणि निवडणुकीच्या काळात लाडकी बहीण योजनेचे पैसे यायला जर अडचण येत असेल तर सरकार असा प्रयत्न करत आहे की तीनही हप्ते एकत्रित लाडक्या बहिणींना मिळावे. याचं कारण नेमकं असं लाडक्या ताईंनो की नोव्हेंबरचा हप्ता हा आचारसंहितेमुळे आणि निवडणुकीमुळेच तुम्हाला उशीर होत आहे येण्यासाठी, नाहीतर आतापर्यंत जी आर निघून दहा तारखेपर्यंत वितरण तुमच्या खात्यावर शंभर टक्के झालं असतं, पण लाडक्या ताईंनो अजूनपर्यंत त्या संदर्भात कसलीही माहिती समोर आली नाही. त्यामुळे लाडक्या ताईंनो तुम्हाला साडेचार हजार रुपये एकत्र येण्याची शक्यता आहे. जानेवारी पर्यंतचे पैसे तुम्हाला हवे आहेत का? पण यासाठी कोण महिला पात्र असणार? ज्या महिलांना ऑक्टोबरचे पैसे मिळाले होते त्या सर्वच महिला पात्र असणार आहे. त्यामुळे लाडक्या ताईंनो तुम्हाला ऑक्टोबरचा हप्ता मिळाला होता का? मला नक्कीच कमेंटमध्ये कमेंट करून सांगायचं आहे. त्याचसोबत तुमचं नाव, गाव आणि जिल्हा सांगायला विसरायचं नाही. तर लाडक्या ताईंनो पाहून घ्या, नोव्हेंबरचा हप्ता आता कधी मिळणार, त्याचसोबत डिसेंबरचा हप्ता जर मिळत असेल तर ते सुद्धा कधी मिळणार, या संदर्भात सविस्तर आपण माहिती समोर व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यापूर्वी केवायसी करणाऱ्या लाडक्या ताईंसाठी एक खुशखबर आलेली आहे. लाडक्या ताईंनो केवायसी संदर्भात एक महत्वपूर्ण अपडेट आलेली आहे. ज्या महिलांना वडील नाही, पती नाही, वडिलांचं पतीचं मृत्यू झाला असेल किंवा घटस्फोटित असतील तर अशा महिलांनी आता डॉक्युमेंट अंगणवाडी सेविकेकडे नेऊन द्यायचे आहे, कारण त्यांना आता वरतून आदेश देण्यात आलेले आहे आणि तुमची जी कंप्लेंट होती की अंगणवाडी सेविका आमचे डॉक्युमेंट स्वीकारत नाही, तर लाडक्या ताईंनो आता ते तुमचे डॉक्युमेंट स्वीकारतील, कारण त्यांना वरतून तसे आदेश देण्यात आलेले आहे. त्या स्वतः तुमच्याकडे आता त्या डॉक्युमेंटची मागणी करतील. त्यापूर्वी तुम्ही स्वतःची केवायसी करून घेणं गरजेचं आहे. त्यानंतर तुम्ही लाडकी बहीण योजनेच्या समोरच्या सर्व हप्त्यासाठी पात्र असणार आहात. त्यानंतर लाडक्या ताईंनो पाहून घ्या, ज्या महिलांनी अजूनपर्यंत केवायसी केलेली नसेल त्या महिलांसाठी सुद्धा एक शेवटची तारीख देण्यात आलेली आहे. एकतीस डिसेंबर पर्यंत केवायसी करून घेणं गरजेचं आहे. राज्याच्या महिला व बाल विकास मंत्री आदिती तटकरे यांनी स्वतः लाडक्या बहिणींना आवाहन केलेलं आहे की एकतीस डिसेंबर पर्यंत त्यांनी सर्वांनी लाडकी बहीण योजनेची केवायसी करून घेणं गरजेचं आहे. यानंतर तुम्हाला लाडकी बहीण योजनेची केवायसी करण्यासाठी मुदत वाढ मिळणार नाही. लाडक्या ताईंनो बऱ्याचशा महिला केवायसी न केल्यामुळे सुद्धा लाडकी बहीण योजनेतून अपात्र होणार आहे. त्यामुळे तुमची केवायसी झालेली आहे का, आणि नसल झाली तर पटकन आत्ताच्या आत्ता तुम्ही केवायसी करून घ्या. त्यानंतर पुन्हा तुम्हाला केवायसी साठी मुदत वाढ मिळणार नाही. आणि लाडक्या ताईंनो बऱ्याचशा लाडक्या ताई मला कमेंट करून विचारत आहे की एकवीसशे रुपया संदर्भात काही नवीन अपडेट आहे का? तर लाडक्या ताईंनो पाहून घ्या, एकवीसशे रुपया संदर्भात तुम्हाला स्वतःला आवाज उठवावा लागणार आहे, कारण समोर हिवाळी अधिवेशन नागपूरला असणार आहे. तुम्ही जर माझ्या कमेंटमध्ये जर भरभरून तुमचं मत व्यक्त केलं, भरपूर लोकांनी जर व्हिडिओला लाईक केलं, चॅनलला जर सबस्क्राईब केलं, तर मी स्वतः हिवाळी अधिवेशन नागपूरमध्ये जाऊन स्वतः या संबंधी प्रश्न मुख्यमंत्र्यांना विचारणार आहोत. तर लाडक्या ताईंनो तुमचा मला सपोर्ट आहे का? नक्कीच मला कमेंटमध्ये कमेंट करून कळवायचं आहे, कारण आपल्या आवाजाशिवाय तुमच्या आणि आमच्या अशा आवाजाशिवाय तुम्हाला एकवीसशे रुपये मिळणार नाही. मागच्या अधिवेशनमध्ये सुद्धा तुम्हाला लवकरच एकवीसशे रुपये देऊ असं आश्वासन देण्यात आलेलं होतं, पण अजूनपर्यंत त्यावर काही तोडगा निघालेला नाही. त्यामुळे लाडक्या ताईंनो तुम्ही आवाज उठवा, तुम्ही आम्हाला सपोर्ट करा. लाडक्या ताईंनो आम्ही नक्कीच तुमच्या आवाजात आवाज मिसळू आणि तुम्हाला यश मिळवून देण्यासाठी प्रयत्न करणार आहोत. तर लाडक्या ताईंनो सध्या तरी तुम्हाला नोव्हेंबरचा हप्ता हा पंधराशे रुपये येणार आणि केवायसी ची तुम्हाला गरज नसणार आहे. लाडक्या ताईंनो केवायसी न करता ज्या महिलांनी केवायसी केली असेल तरी ठीक, नसेल केली तरी ठीक, पण केवायसी करून घ्या, कारण केवायसी ची पुन्हा मुदत वाढ तुम्हाला मिळणार नाही. पण लाडक्या ताईंनो केवायसी न करता हे पैसे आता तुमच्या खात्यावर लवकरच जमा होणार आहे. तर लाडक्या ताईंनो यासाठी तुम्हाला माहित आहे ना काय करायला लागेल. तुम्हाला ऑक्टोबरचा हप्ता हा मिळाला पाहिजे तरच तुम्ही या हप्त्यासाठी पात्र असणार. त्यानंतर ज्या महिला जून जुलै महिन्यात अपात्र झाल्या होत्या त्या महिलांना जर ऑक्टोबरमध्ये पैसे मिळाले असतील आणि अजून ज्या महिला पात्र झाल्या असतील पण त्यांना ऑक्टोबरमध्ये पैसे मिळाले नसतील तर पाहून घ्या लाडक्या ताईंनो अशी माहिती समोर येत आहे की त्यांची नावे लाडकी बहीण योजनेमध्ये अपडेट होण्यासाठी काही कारणास्तव उशीर झाला, तर त्या महिलांना सुद्धा नोव्हेंबरच्या महिन्यात हप्ता येण्याची शक्यता आहे. लाडक्या बहिणी या महिन्यात वाढणार असल्याची माहिती समोर येते. त्यामुळे आपल्याला जी आर हा किती रुपयाचा येतो हा सुद्धा पाहावा लागणार आहे. त्यात आपल्याला समजणार आहे जी आर जर वाढवून आला तर आपल्याला माहित पडेल की लाडक्या बहिणी यावेळेस नक्की वाढतील. बऱ्याचशा लाडक्या बहिणींसाठी यावेळेस खुशखबरी असणार आहे. तर आता नोव्हेंबरचा हप्ता कधी मिळणार? तर लाडक्या ताईंनो बऱ्याचशा प्रसार माध्यमांवर, टीव्ही चॅनलवर, युट्यूब चॅनलवर वेगवेगळ्या प्रकारचं मत हे व्यक्त केलं जात आहे. तर आपण सर्वप्रथम पाहून घेऊया काय मत आहे. तर काही प्रसार माध्यमांचं असं मत आहे की लाडकी बहीण योजनेचा जो नोव्हेंबरचा हप्ता आहे तो तुम्हाला याच आठवड्यात दहा तारखेपर्यंत येण्याची शक्यता वर्तवल्या जात आहे. आजची पाच तारीख आहे, अजून जी आर आलेला नाही. पण यासंबंधी जशी काही नवीन अपडेट येईल सर्वप्रथम तुम्हाला आपल्या चॅनलवर व्हिडिओ पाहायला मिळणार आहे. त्यामुळे तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं पाहिजे आणि आपल्या चॅनलवर अपडेट राहिले पाहिजे, तरच तुम्हाला आपल्या चॅनलवर खरी माहिती मिळणार आहे. त्यानंतर लाडक्या ताईंनो पाहून घ्या, दोन हप्ते एकत्रित येतील का? तर दोन हप्ते एकत्रित येण्याची शक्यता सुद्धा आता वर्तवल्या जात आहे, कारण समोर सुद्धा निवडणुका असणार आहे जानेवारीपर्यंत आणि जानेवारीपर्यंत जर निवडणुका असणार आहे, आचारसंहिता असणार आहे, तर तुम्हाला नोव्हेंबर आणि डिसेंबरचा हप्ता हा एकत्रित यायला पाहिजे. त्याचसोबत तुम्ही अशी मागणी करायला पाहिजे की जानेवारीचा सुद्धा हप्ता हा साडेचार हजार रुपये एकत्र द्यायला हवा, कारण लाडक्या ताईंनो जानेवारीपर्यंत निवडणुका जर असल्या तर तुम्हाला हप्ता यायला अशीच अडचण निर्माण होणार आहे.
तर आता काही प्रसार माध्यमांची माहिती आपण ऐकली की दोन हप्ते एकत्र देण्याची शक्यता आणि या पहिल्या आठवड्यात तुम्हाला हप्ता येण्याची शक्यता सुद्धा वर्तवल्या जात आहे. तर काही प्रसार माध्यमांवर, टीव्ही चॅनलवर अशी माहिती सुद्धा येत आहे की लाडक्या ताईंना नोव्हेंबरचा हप्ता यायला उशीर होणार आहे, कारण जे तीन तारखेला आचारसंहिता संपणार होती तर ती वाढवून एकवीस तारखेपर्यंत नेलेली आहे. तर एकवीस डिसेंबरला आचारसंहिता ही संपणार आहे आणि त्यानंतर म्हणजेच डिसेंबरच्या शेवटच्या आठवड्यात तुमच्या खात्यावर नोव्हेंबर आणि डिसेंबरचे पैसे हे एकत्र दिल्या जाऊ शकते. पण ही फक्त शक्यता वर्तवल्या जात आहे. तर काही युट्यूब चॅनलवर अशी माहिती समोर येत आहे की फक्त पंधराशे रुपये नोव्हेंबरचे तुमच्या खात्यावर जमा होतील. आता लाडक्या ताईंनो पाहून घ्या, हे जे प्रसार माध्यम असतात, हे ते युट्यूब चॅनल असते, दैनिक वर्तमानपत्र असतात, तर हे सर्व फक्त एक अंदाज व्यक्त करू शकतात, कुणीही खरी माहिती सांगू शकत नाही. जोपर्यंत आदित्य तटकरे यांचं ट्विट येत नाही, जोपर्यंत वित्त विभागाचा, सामाजिक न्याय विभागाचा लाडकी बहीण योजनेसंदर्भात एक जी आर प्रसिद्ध होत नाही, तोपर्यंत आपण फक्त अंदाज वर्तवू शकतो. त्यामुळे लाडक्या ताईंनो, हा एक अंदाज वर्तवला जात आहे की तुमच्या खात्यावर या महिन्यात वेगवेगळ्या आठवड्यात वेगवेगळ्या दिवशी तुमच्या खात्यावर पैसे जमा होण्याचा अंदाज हा वर्तवला जात आहे. तर लाडक्या ताईंनो, तुम्हाला जर हप्ता हा डिसेंबरच्या शेवटच्या आठवड्यात मिळत असेल तर तुम्हाला दोन हप्ते द्यायला पाहिजे. तुमचं मत तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्कीच मांडायला पाहिजे लाडक्या ताईंनो. त्याचसोबत तुम्ही मला सपोर्ट जर केला तर मी सुद्धा हिवाळी अधिवेशनमध्ये नागपूरला जाऊन तुमच्यासाठी आवाज उठवणार आहो लाडक्या ताईंनो. त्यासाठी तुम्ही भरभरून सपोर्ट केला पाहिजे. लाडक्या ताईंनो, नोव्हेंबर आणि डिसेंबर आणि जानेवारी या तीनही हप्त्या संदर्भात जशी काही नवीन माहिती येईल सर्वप्रथम तुम्हाला आपल्या चॅनलवर आपल्या व्हिडिओच्या मार्फत अगदी थोड्या शब्दात आणि तुम्हाला समजेल अशा भाषेत सविस्तरपणे सांगण्याचा मी प्रयत्न करणार आहो. त्यामुळे तुम्ही जर नवीन असाल तर नक्कीच आपल्या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करा. आजच्या घडीची आणि आताच्या घडीच्या ज्या काही अपडेट्स असेल त्या तुम्हाला समजल्या असेल अशी मी आशा करतो. भेटूया पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत खुश राहा, आनंदी राहा आणि पाहत राहा Bhausaheb Ghode महत्त्वपूर्ण माहिती या चॅनलवरचे व्हिडिओ. जय महाराष्ट्र.